महिला सक्षम झाल्या की हा भारत देश प्रगल्भ व्हायला आणि भारत देश विकसित व्हायला वेळ लागणार नाही.
नमस्कार, सत्य निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणाऱ्या चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. एखादी महिला सुद्धा रणरागिणी बनून गावच्या प्रश्नासाठी लढा उभा करून यशस्वी होऊ शकते याचा आज प्रत्यय आला. धाराशिव जिल्ह्याच्या उमरगा तालुक्यातील कदेर गावातील सामाजिक कार्यकर्त्या असलेल्या वैशाली जाधव या विविध मागण्यासाठी आमरण उपोषण करायला बसल्या होत्या. त्यांना आम आदमी पार्टी धाराशिवचे युवा जिल्हाध्यक्ष शिवप्रसाद उर्फ गणेश काजळे, सामाजिक कार्यकर्त्यात नेहमीच अग्रेसर असलेले ग्रुप 7 आणि टायगर ग्रुप व इतर संघटनाचाही पाठिंबा मिळाला होता. अखेर तिसऱ्या दिवशी उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी यांच्या आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले. यावेळी कदेरचे ग्रामसेवक SM Birajdar, कदेरचे सरपंच सतीश जाधव, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष शामभाऊ चौधरी आणि गावातील इतर कार्यकर्ते आणि संपूर्ण ग्रामस्थ यावेळी हजर होते. अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया स्पेशल रिपोर्ट. आज जाधवताई 3 दिवसापासून उपोषण करायला बसलेले आहेत. आज त्यांची काय मागण्या काय होत्या आणि आज तुमच्या आश्वासनानंतर उपोषण सुटत आहे, काय सांगा?
गेल्या 3 दिवसापासून कदेर येथील आमच्या भगिनी वैशालीताई जाधव या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांना त्यांच्या मागण्यामध्ये प्रामुख्यानं गावातील काही अतिक्रमण आहेत, त्याच्यानंतर महिला सक्षमीकरणाचा प्रश्न होता, महिला बचत गटासाठी जागेचा प्रश्न होता, शाळेच्या विद्यार्थ्यांच्यासाठी शौचालयाचा प्रश्न होता, गावातील अतिक्रमण आणि व्यसनाधीनता याही संदर्भामध्ये त्यांचे अनेक प्रश्न होते, नुकसानग्रस्त पंचनाम्याचे प्रश्न होते. या अनेक प्रश्नाबरोबर प्रशासन आणि आम्ही आणि गावकरी या ठिकाणी साधक बाधक चर्चा केलेली आहे आणि प्रशासनानं यातल्या बऱ्याच गोष्टी चालू केल्याचं दिसलेलं आहे. सरपंच साहेब, ग्रामसेवक साहेब आणि वरिष्ठ स्तरावरचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की 15 दिवसामध्ये ज्या उर्वरित बाबी आहेत, म्हणजे जिमखाना चालू करण्याची गोष्ट असेल किंवा इतर गोष्टी ज्या आपल्या स्तरावर आहेत त्या लवकरात लवकर चालू करून घेणे आणि ST स्टँडचा मुद्दा त्यांचा एक आहे. ST स्टँडची जागा उपलब्ध झाल्यानंतर आम्ही आमदार फंडातून किंवा इतर निधीमधून त्या ठिकाणी निवाऱ्याची व्यवस्था करणार आहोत. या सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर सगळ्याच्या संमतीनं हे उपोषण ताईंनी सोडलेलं आहे.
2025 पासून वैशालीताईने 1 ते 6 मागण्याबद्दल आमरण उपोषण चालू केलं होतं. पण ज्यावेळेस आम्ही 18 तारखेला पहिली बैठक जी वरिष्ठ अधिकारी, पंचायत समिती, इतर विभागाच्यानी बैठक घेऊन आम्ही त्यावेळेस त्यांच्यावर चर्चा करून जे त्यांनी 20 तारखेला जी बसणार होते ते उपोषण, त्यावेळेस आम्ही त्यांना त्यांच्याकडून वेळ मागून घेतला प्रशासनाकडून. मग त्यांनी नंतर 27 तारखेला जर कामं ज्या कामाची प्रगती नाही दिसली तर 27 तारखेला आम्ही परत बसणार आहोत असं त्यांनी निवेदन दिले. तरी आम्ही त्यांना प्रशासनाच्या तऱ्हेने व ग्रामपंचायत कदेरच्या व सर्व ग्रामस्थाच्या वतीने विनंती केली होती. आणि परत तालुक्याचे जे आपले आमदार साहेब यांनी देखील त्यांना असं असं सहकार्य करा प्रशासनाला आणि जे काही विषय आपले वरिष्ठ कार्यालयाकडे पेंडिंग आहेत किंवा काही जिल्हा लेवलला पण प्रस्ताव जाणार आहे तिथून आपल्याकडून SDM साहेबाकडून जे 274मध्ये जे जागा मिळणार आहे सर, तर असे काही जे प्रस्ताव होते ते सरांनी तिथल्या लेवलचे जे प्रस्ताव आपण वरिष्ठ कार्यालयाला पाठवून जे काही तिथं त्यांचा जो कालावधी आहे त्याप्रमाणे त्यांनी त्या कालावधीमध्ये जे मंजुरीला वेळ लागणार आहे ते मंजुरी घेऊ म्हणलेत. फक्त ग्रामपंचायतकडून जे काही कामं असतील ते ग्रामपंचायतच्या वतीने पूर्ण ग्रामपंचायतचा सचिव म्हणून मी सांगतो की हे त्यांनी जे आपल्याला 15 दिवसाचा वेळ दिलाय ते पूर्ण कामे आम्ही ग्रामपंचायतीकडले जे आहेत ते आम्ही कामं पूर्ण करून घेण्याची जबाबदारी किंवा आम्ही हमी देतो.
पण आता तुम्ही तोंडी आश्वासन दिले का लेखी दिले?
आणि नाही, त्यांना हे जे जे कामं झालेले आहेत त्याबाबत जे काही मुद्द्यावर जे काही लिखित दिलेलं आहे, जे काम चालू आहे किंवा ज्या कामाबद्दल अतिक्रमणाबाबत आता जे उपअभियंत्यांनी जे सार्वजनिक यांनी नोटिसा इंजिनियरने येऊन जे बाजूला अतिक्रमण झाले त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. परत पुन्हा जे महिला ह्याच्याबद्दल जे प्रबोधनाचे कामं आपण काही कामं केलेत, परत पुन्हा त्याच्याबद्दल आपल्याला एक ग्रामसभा घेण्याची सूचना दिलेली आहेत आणि परत नंतर स्वच्छतेचं काम चालू केलेलं आहे. जिमच्या कामाला जे आता 274मध्ये जसं बाकीच्यांना जागा दिले, सरपंच साहेबांनी शब्द दिला की तिथं तात्पुरत्या स्वरूपात किंवा तिथं जागा आपण देऊ म्हणले तर ते जिमचं काम बी आपण 15 दिवसामध्ये करण्याचा आपण त्यांना शब्द दिलेला आहे. उर्वरित कामं जे आहेत जे बाबा ते रितसर जागा मालकी हक्कात होणे किंवा जे काही 82चे काम आहे जे वरिष्ठाचे किंवा अजून त्याच्या जिल्हा लेवलला जे असलेले ते साहेबांनी स्वतः तिथं वरिष्ठाला बोलतो म्हणलेले आहेत. त्यामुळे मी त्यांच्यातर्फे और ग्रामपंचायतीच्या वतीने मी ही जे कामं आहे ते कामं करण्याच्या कालावधीमध्ये आम्ही कामं करून घेऊ. आज उपोषणला जे आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार साहेब इथं भेट दिले व त्यांच्या प्रयत्नामुळे आणि त्यांच्यासोबत आलेल्या टीममुळे जे उपोषणाला जे यश मिळलं त्यामुळे मी ग्रामपंचायत कार्यालय कदेर व ग्रामस्थाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. तसेच आपल्या इथं जे जे सकाळी तहसीलदार साहेब आले, नायब तहसीलदार, इतर विभागाचे अधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि गावातील वडीलधारी मंडळी, महिला यांचे पण ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानून हे आणि वैशालीताईचे विशेष आभार की त्यांनी विनंतीला मान देऊन जे उपोषण सोडलं त्याबद्दल त्यांचे विशेष आभार ग्रामपंचायत तर्फे मानून हे उपोषण संपलं असं मी त्यांच्या परवानगीने जाहीर करतो.
ताई, तुम्ही आजचा तिसरा दिवस आहे आमरण उपोषण करायला बसलेले आहेत. नेमकं काय काय प्रमुख मागण्या काय होत्या तुमच्या?
प्रमुख मागण्या हेच होत्या की मागील 2 महिन्याच्या 1 महिन्याच्या मागे जे अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये गावातील खूप जणांच्या घरी पाणी गेलेलं होतं. त्याच्याने फर्निचर, भांडी कोंडी, कपडा लत्ता, काही जणांच्या इमारती पडल्या. मग असं झालेलं असताना या उलट ग्रामपंचायत लेवलवरून फक्त मोठ्या लोकांची नावं गेली तहसीलला, त्यांचे फॉर्म गेले आणि भरपूर लोक असे जे की 95% वंचित राहिले ह्या गोष्टीपासून, याच्याकडे शासनाने लक्ष दिलं नाही. जसं की ग्रामसेवक आहे तर त्यांच्याकडे आणखीन एक गाव आहे, ते पण मोठं गाव आहे, माझे गाव मोठं, तेही येऊ शकले नाहीत वेळेत आणि तलाठी सुद्धा असेच प्रभारी होते. आणि ग्रामपंचायत लेवलवर जे सरपंच होते त्यांनी मोजकेच 38 फॉर्म, तेही त्यांच्या जवळचे आजूबाजूचे लोक होते, म्हणजे मोठे लोक खरे लाभार्थी वंचित तर राहिलेच, या उलट ज्यांचं एकही रुपयाचं नुकसान झालेलं नाही अशाच लोकांना 10-10 हजार रुपयाचा धनादेश दिला गेला.
खरे लाभार्थी वंचित ठेवले, त्यांना लाभ.
तहसीलदार स्वतः येऊन इथं वाटप करून गेलेले होते. आणि माझा दुसरा मुद्दा होता की गावामध्ये 8 एकर कलेक्टरच्या हद्दीतली जागा आहे, त्या जागेमध्ये लोकांनी खूप असं अतिक्रमण केले आणि व्यसनाची दुकानं लावली, पण ते भर चौकात आहे, जे गावाचा चौक म्हणजे गावची शोभा असते. मग गावच्या शोभेच्या ठिकाणी जर अशा प्रकारची व्यसनांध होणारी दुकानं जर त्याच गोष्टीला जर बढावा जर मिळत असेल तर गावातली तरुणाई हे व्यसनाच्या मार्गाला लागून काही दिवसामध्ये ती नष्ट होईल. ह्या हेतुखातर मी दुसरा मुद्दा मांडलेला होता. आणि तिसरा माझा मुद्दा होता गाव स्तरावर जे नियमितता असायला पाहिजे ग्रामपंचायतची, आणि तिथं निष्क्रियता झाली, कारण हे निष्क्रिय झाले. 2019 साली जिमचं साहित्य म्हणजे व्यायामशाळेचं साहित्य येऊन पडलेलं होतं, ते शाळेत आजतागायतपर्यंत ते शाळेचं सामान त्यांनी आजतागायतपर्यंत अजून उभारणी केलेलं, जिमखानाच यांनी चालू केलेला नाही. पाण्याच्या टाक्या असतील ते व्यवस्थित बांधकाम नाहीये, रस्ते असतील ते व्यवस्थित नाहीयेत, नाली व्यवस्थापन स्वच्छता नाहीये, घनकचऱ्याचं काम व्यवस्थित नाहीये. आणि माझा चौथा आणि महत्वाचा मुद्दा होता, मी 2018 पासून गावामध्ये महिला स्वाभिमानी प्रभाग संघासाठी जागा मागते, जे की 18 गावाचं माझं गाव महिलांचं केंद्र आहे बचत गटाचं, आणि गावात 3-4 ग्रामसंघ आहेत, त्या 4 ग्रामसंघासाठी सुद्धा मी जागा मागते ऑफिससाठी, तीही त्यांनी दिलेली नाही. आणि विविध कार्यकारी सोसायटी म्हणजे गावामध्ये माझं गाव शेतकऱ्यांचं गाव आहे, तर शेतकऱ्यांचं धान्य ठेवण्यासाठी जागा मागते, म्हणजे विविध कार्यकारी सोसायटीसाठी 100 बाय 100ची, त्याच्यासाठीही यांनी मंजुरी दिलेली नाहीये. दलित वस्तीसाठी म्हणजे दलित वस्तीचे सभागृह नाहीये, दलितांच्या लोकांना बसण्यासाठी सभागृह असायला पाहिजे, ते सभागृह नाहीये, त्यासाठी सुद्धा मी मागणी केलेली आहे. बऱ्याच गावामध्ये तालिमीची मागणी केली होती, त्याच्यासाठी यांनी दिलेलं नाही. म्हणजे मी बऱ्याच गोष्टी यांच्या समोर मांडल्या, पण त्या गोष्टी त्यांनी प्रस्ताव तयार करून वरच्या लेवलवरती त्यांनी दिलेल्या नाही. आणि महत्वाचा मुद्दा हा माझा की महिला सक्षमीकरण व्हायला पाहिजे ग्रामपंचायत लेवलवर, जे खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या महिला आहेत त्या महिलांकडे आणि त्या महिलांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जाते. जसं की 2022 साली शासनानं विधवा प्रथा बंद व्हावी, स्त्री पुरुष समानता यावी यासाठी एक GR शासन निर्णय काढला होता. त्यानुसार गावामध्ये मी अनेक वेळा म्हणजे सभा असतात, महिला सभा असतात, सर्वसाधारण सभा असतात, सभांमध्ये मी सतत मांडत गेले, पण त्याकडे दुर्लक्ष होत गेलं आणि स्त्री पुरुष समानता ह्या लोकांनी ठेवली नाही. त्यासाठी मला खरं सांगायला आज उपोषण करावं लागलं. महिलांचं म्हणणंच ऐकून घेत नाही, अरे रावीची भाषा करणं, जातू लय शहाणी आहेस का म्हणणं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मग आज उपोषण केल्याच्या तिसऱ्या दिवशी सकाळपासून तहसीलदार साहेब आले, नायब तहसीलदार साहेब आले, विस्तार अधिकारी, कृषी अधिकारी, परत उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी सर आले, त्यांची टीम आली. हे सगळ्यांनी येऊन ह्या प्रश्नांवरती तोडगा काढला आणि त्यांच्या माध्यमातून माझ्या वडिलांच्या आणि आमदार साहेब यांच्या हस्ते मी उपोषण सोडलेलं आहे.
बरं, आता तुम्ही उपोषण सोडलंय आणि आती जी काय तुमच्या जे मागण्या आहेत त्या ते व्यवस्थित मान्य केलेत का? म्हणजे तुम्हाला मान्य आहेत का?
हो, हो, मान्य केलेत.
आश्वासन लेखी दिलेत का?
आश्वासन हो, लेखी दिलेत त्यांनी, लेखी पण दिलेलं आहे आणि त्यांनी करून देतो पण बोललेत 15 दिवसामध्ये चालू करतील काम.
आणखीन तुमचा उपोषणाला कोणाकोणा सहकार्य काय लाभलं, काय सांगता येईल?
हा, माझ्यासोबतच माझ्या समस्त गावकऱ्यांचं, माझ्या महिला, माझा पुरुष वर्ग, वयोवृद्ध लोक, लहान लहान बालक सुद्धा मला पाठिंबा द्यायला आली. इतर मला पाठिंबा देणारे टायगर ग्रुप सेना होती, शिवसेना युवा सेना होती, परत वेगवेगळ्या संघटना आणि वेगवेगळ्या पक्षांनी मला जाहीर पाठिंबा दिला, ऑनलाईन पद्धतीने दिला, व्हॉट्सअप, फेसबुक, परत इंस्टाग्रामच्या माध्यमातून मला पाठिंबा दिलेल्या लोकांचे मी आज तिसऱ्या दिवशी उपोषण सोडल्यानंतर आभार मानते, त्यांनी मला जाहीर पाठिंबा दिला.
या ठिकाणी आपण सध्या धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील कदेर या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये एखादी महिला एखादी रणरागिणी होऊन जर उठली तर काय करू शकते, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. या ठिकाणी या मतदारसंघाचे स्वतः आमदार आले, ग्रामसेवक होते, तहसीलदार हे येऊन गेले. वैशाली त्याच्या मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या. तर ताई, इतर महिलांना कुठंतरीच असं एखादी महिला उपोषण करायला बसते, एक तुमच्यासारखी एखादी रणरागिणी कुठेतरी एखादी असते, इतर आपल्या जिल्ह्यातल्या महिलांना काय संदेश द्याल? कुठं म्हणजे समजा आपल्या गावातले प्रश्न असतील, अन्याय होत असेल कुठं, त्यासाठी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या इतर महिलांना काय संदेश?
मी तमाम समाजातील महिलांना उपदेश करते की महिलांनो, तुमच्यामध्ये जे बळ आहे ते बळ दाखवल्याशिवाय तुमचं अस्तित्व जगाला दिसणार नाही. त्यासाठी तुम्ही न घाबरता पाठीमागे न राहता समोर या, समोर येऊन निडरपणे त्या गोष्टीचा सामना करा. कारण कसं आहे, आपण शिकलोत फक्त ते चुलीपुरतं आणि मुलांपुरतं नाही, तर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. ह्या हेतुखातर सुद्धा तुम्ही पुढे यायला पाहिजे. पुढे येऊन समाजात काय कुठे कुठे कशा प्रकारे अन्याय केला जातो त्या अन्यायाचा प्रतिकार करायला तुम्ही शिकलं पाहिजे. पुढे येऊन कागदी घोडे चालवले पाहिजेत. त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं बघून अनेक महिला तयार होतील आणि महिला जर एकदा तयार झाल्या तर स्त्री पुरुष समानता ह्या भारत देशामध्ये यायला वेळ लागणार नाही. तर महिलांनो, तुम्हाला एक माझं सांगणं आहे की तुम्ही न घाबरता, घरात न बसता, पाठीमागे न राहता पुढे या. महिला सक्षमीकरणाकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या. महिला सक्षम झाल्या की हा भारत देश प्रगल्भ व्हायला आणि भारत देश विकसित व्हायला वेळ लागणार नाही.
तर आपण पाहतोय, एक महिला आपल्या हक्कासाठी लढायला उठली तर ती काय करू शकते. तर आपल्या जिल्ह्यातल्या महिलांनी वैशालीताईचा निश्चित आदर्श घ्यावा आणि आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी तयार व्हावं आणि आपला हक्क, आपलं स्वातंत्र्य मिळवण्याचा निश्चित प्रयत्न करावा. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.